आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ ठेंगोडा येथे मूकमोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुरडी झालेल्या घटनेच्या निषेधार्थ बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील ग्रामस्थांनी शांतता मार्गाने मूक मोर्चाचे आयोजन केले व त्यानंतर सदर मोर्चा येथील ग्रामपंचायत कार्यालय जवळ येऊन सदरच्या घटनेचा निषेध केला. यावेळी विविध मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी भाषणात सांगितले की अशा नराधमाच्या मुसक्या वेळीच आवळण्यात याव्या, नाहीतर अशा घटना नेहमीच घडत राहतील. तसेच अशा नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी केली. यावेळी नंदलाल अहिरे, वसंत शिंदे, प्रज्ञा पगार, अर्चना चौधरी आदींचे समायोचित भाषणे झाली. यावेळी ठेंगोडा गावातील महिला, नागरिक, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मूक मोर्चाचे समारोप यज्ञाला श्रद्धांजली वाहण्यात आली व मोर्चाची सांगता करण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक हरिकृष्ण भास्कर.
ही चिमुकली, तिच्यावर जो अत्याचार झाला हा मानव जातीला कलंक आहे. दुश्मनी असावी, काठी काठीने असावी, परंतु असा त्याचा बदला घेतला गेला. संबंध संपूर्ण महाराष्ट्र हादरून टाकणारी ही घटना आहे आणि या घटनेचा आम्ही संपूर्ण ठेंगोडा रहिवासी याचा जाहीर निषेध करतो आणि त्वरित कोणत्याही खटल्यावर असो, तर फास्ट ट्रॅक असो, कोणताही खटला असो, त्याच्यावर नेऊन आणि आरोपीला जास्तीत जास्त कठोर कारवाई, अ, शिक्षा झाली पाहिजे आणि फाशीच झाली पाहिजे, ही आमचे सं संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
या घटनेमधील जो आरोपी आहे, या आरोपीला ही जी केस आहे ती फास्टॅग कोर्टामध्ये चालवण्यात यावी आणि ही केस चालवण्यासाठी स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर उज्ज्वल निकम यांची शासनाने त्वरित नेमणूक करावी आणि या बालिकावर जो अत्याचार झाला आहे त्या आरोपीला नरधामाला फाशी, कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि त्या निमित्ताने त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी हा कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे.
त्यावर झालेला अन्याय म्हणजे हा स्त्री जातीवर झालेला अन्याय आहे आणि शासन ज्या वेळेला त्याला फाशी देईल त्याच वेळेला स्त्री जातीला न्याय मिळाला असं आम्ही समजू आणि त्याकरता हा सर्व निषेध मोर्चा स्त्री जातीसह आम्ही इथे आज उपस्थित आहोत.
यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर अतिशय क्रूर आणि मानव जातीला काळीमा फासणारी अशी घटना घडलेली आहे आणि एका नराधामाने या यज्ञावर बलात्कार करून क्रूर अशी हत्या केली, याचा हा निषेध आज हे ठेंगोडा ग्रामस्थांतर्फे व्यक्त करण्यात आहे.
सर्व सहकारी शिक्षक झालेल्या घटनेचा मनपूर्वक निषेध करतो. यज्ञावर झालेली घटना अतिशय अमानवीय आणि लाजीरवाणी आहे आणि आज चार पाच दिवसानंतर सुद्धा तिला शिक्षा मिळावी यासाठी जर आपल्याला कॅन्डल मार्च काढावा लागत असेल किंवा मोर्चा काढावी लागत असेल तर ही खऱ्या अर्थाने लांछनास्पद बाब आहे. आपण जर मागचा काही साडेचारशे पाचशे वर्षाच्या इतिहासाचा जरी विचार केला तरी सावित्रीबाईंना अपशब्द बोललात म्हणून छत्रपतींनी भर दरबारामध्ये आणि त्याच दिवशीचा सूर्य मावळण्याच्या अगोदर रांजाच्या पाटलाला चौरंग करण्याची शिक्षा ठोठावण्यात आलेली होती आणि आज तीन तर चार दिवसानंतर सुद्धा यज्ञाला शिक्षा, यज्ञाच्या गुन्हेगाराला शिक्षा देण्यात आलेली नाही. ही खऱ्या अर्थाने न्याय व्यवस्थेची हार आहे. स्त्रीवर अत्याचार होतो, स्त्रीवर अत्याचार होतो ही बाब आम्ही सुराज्य जेव्हापासून चालू झालं तेव्हापासून ऐकत आलेलो आहे, पण आज तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो ही बाब खऱ्या अर्थाने लाजीरवाणी आहे आणि न्याय व्यवस्था अजूनपर्यंत उभी ठाकलेली नाही ही खऱ्या अर्थाने लाजीरवाणी गोष्ट आहे. दोन मिनिटात झालेल्या अत्याचाराला पुढच्या वीस मिनिटात अत्याचाराला पुढच्या वीस मिनिटात न्याय मिळावा अशी अपेक्षा होती महोदय. आणि न्याय व्यवस्थेला एवढीच विनंती आहे की पुढचे वीस दिवस सुद्धा विलंब न लावता आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा आरोपीला जनसमुदायाच्या हवाले करावं. जनसमुदाय सुद्धा त्याला योग्य ती शिक्षा द्यायला तयार आहे. आणि डोंगरेजमध्ये त्याची काही पर्सनल दुश्मनी असेल म्हणून त्याला देत, डोंगराळेमध्ये त्याची काही वैयक्तिक दुश्मनी.